नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
धक्कादायक प्रकार, विजेच्या धक्क्याने 7 जनावरांचा मृत्यू. डोंबिवली जवळील पिसवली गावात पिंगारा बार परिसरात शुक्रवारी दुपारी विजेचा जिवंत प्रवाह गाई म्हशी बांधलेल्या गोठ्यात प्रवाहित होऊन 7 गाई म्हशींचा आणि त्यांच्या वासरांचा जागीच मृत्यू झालाय. दुभत्या गाई म्हशींचा मृत्यू झाल्याने गोधन मालकासह परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पिसवली येथे मलिक यादव यांच्या गाई म्हशीचा गोठा आहे. या गोठ्याजवळ बदामाची मोठी झाडं आहेत. या झाडाच्या फांद्या गावातून गेलेल्या विजेच्या खांबावरील जिवंत वीज वाहिन्यांना स्पर्श करत होत्या. या फांद्या तुटून जिवंत वीज वाहिनीवर पडल्या तर वीज वाहिनी तुटण्याची शक्यता होती. त्यामुळे महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी सकाळी वीज पुरवठा बंद करून मलिक यादव यांच्या गोट्याजवळील वीज वाहिनीला स्पर्श करणारी बदामाच्या झाडाची फांदी तोडली. अशाच प्रकारे पिसवली भागातील वीज वाहिनीला स्पर्श करणाऱ्या फांद्या कर्मचाऱ्यांनी तोडल्या. झाडाच्या फांद्या तोडण्याचं काम पूर्ण झाल्यानंतर कर्मचाऱ्यांनी वीज पुरवठा सुरू केला. त्यावेळी जिवंत वीज वाहिनीतून वीज प्रवाह गोट्याच्या छताच्या लोखंडी पाईपमधून प्रवाहित झाला. हा प्रवाह गोट्यात प्रवाहित झाल्याने त्यांना धक्का गोट्यात बांधलेल्या 3 गाभण म्हशी, त्यांची 2 पारडू वासरे, एक गाय आणि गाईचं वासरू यांना बसले. धक्का बसताच हे गोधन जागीच मरण पावले. काही वेळाने गोधन मालक गोठ्यात आला, त्यावेळी त्यांना धक्का बसला. गोठ्यातील सर्व जनावरं मेली होती. महावितरणच्या बेजबाबदारपणामुळे हा प्रकार घडला असल्याचा आरोप गोधन मालक यादव यांनी केला आहे.